ले ने चुटलम के हिनी काज।
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये.
काही नाही तर. ते पाणी सूट जात्रा करेन तेव्हा काम कारवाई नाही केली आपल्याला.
शासन ध्यान देत नाही. अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही. रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमळीची बाई.
दा एने ताई एने काटले दे फले.
काय नाव आहे रे तारो?
गुदड्या.
हा, विश्वनाथ. किती किती तासपासून उभा आहे तू इथं? कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला?
जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामधील बोरमळी गावची आदिवासी महिला, डॉक्टर उपलब्ध नाहीत, ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही, नर्स उपलब्ध नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर तिच्या गावापासून तिला पीएचसीच्या वैजापूर या ठिकाणी आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स उप- उपलब्ध नव्हती, म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला मोटरसायकलवरती आणलं. रस्त्यात आणत असतानाच त्या बाईला प्रसूतीचा प्रचंड वेदना सुरू झाल्या आणि म्हणून अगदी रस्त्याच्या कडेवरती, जिथे व्यवस्थित रस्ता आहे, म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे अशी परिस्थिती नाही, रस्ता आहे, त्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झाली. तिथेच जवळचं असणारं वैजापूर गाव, तिथल्या महिलांनी तिची डिलिव्हरी केली. ही गोष्ट महाराष्ट्राला लाजेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राचे तीन कॅबिनेट मंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा एका आदिवासी महिलेला रस्त्यावरती बाळंतीण व्हावं लागतं, ही आमच्या सगळ्यांसाठी प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे आणि प्रशासन ही घटना लपवू पाहत आहे, ही अजून चीड आणणारी गोष्ट आहे.